मोठ्या वृक्षांच्या सावलीत त्यांचे नवे अंकुर कोमेजतात. हे जरी कटुसत्य असलं तरी प्रत्येक नियमाला अपवाद असतोच की. काही वेळा हे अंकुर वाटेतले अडचणी शितापीने बाजूला सारत स्वबळावर मोठे होताना दिसतात. ते आपल्या पूर्वजांच्या पुण्याईचे पॉलिश न वापरता स्वतःच्या कौशल्याने स्वतःला पैलू पाडतात. आदित्य uddhav thackeray हे त्यापैकीच एक आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत 40 आमदारांनी केलेल्या सेनेतील बंडखोरीनंतर सुद्धा aaditya thackeray आज राज्यभरात दौरे करतायत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभांमध्ये सुद्धा महाराष्ट्राने हे सगळं अनुभवलं. आपल्या अखेरच्या दिवसांमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी तमाम शिवसैनिकांना उद्देशून एक भावनिक साद घातली होती. उद्धव आणि आदित्यला मी तुमच्या हवाली करत आहे, त्यांना सांभाळून घ्या. आणि खरंच तसंच झालं. शिवसैनिक आजवर बाळासाहेबांच्या शब्दाला जागलेत. raj thackeray शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेस शिवसेनेनं विद्यार्थी सेना बदलून युवा सेना निर्माण करत त्याची सगळी सूत्र नव्या विचारांच्या नव्या रक्ताच्या आदित्य ठाकरेंच्या हातात दिली. फार कमी वयात पक्षात आलेल्या आदित्य ठाकरेंविषयी अनेक मतं व्यक्त करण्यात आली होती, पण आपल्या कामाच्या पद्धतीनं आणि सर्वांना सोबत घेऊन मार्गक्रमण करण्याच्या वृत्तीनं त्यांनी शिवसैनिकांच्या मनात जागा निर्माण केली. आजच्या घडीला शिवसेनेचं भविष्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. पण युवा सेनेचे प्रमुख असण्याबरोबरच aaditya thackeray हे एक कवी, इतिहासाची आवड असणारं संवेदनशील मनाचं एक छायाचित्रकार आणि वकील आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? याबरोबरच आदित्य यांच्याबद्दलच्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बऱ्याच जणांना माहीत नाही, त्याच गोष्टी आज आपण जाणून घेऊ. शिवसेनेची जबाबदारी aaditya thackeray यांच्या खांद्यावर येणार याचं भाकीत उद्धव ठाकरेंनी 2008 सालीच वर्तवलं होतं. ज्यावेळी महाराष्ट्रात 2009 साली निवडणुका पार पडल्या त्यावेळी पक्षाच्या प्रचाराची जबाबदारी aaditya thackeray पार पाडताना आपल्याला दिसले होते. उद्धव यांच्यावरील शस्त्रक्रियेनंतर aaditya thackeray यांनी पक्षाची धुरा सांभाळली. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते पर्यटन, पर्यावरण, वातावरणीय बदल आणि राजशिष्टाचार खात्याचे मंत्री म्हणून काम करत होते. aaditya thackeray यांनी पदवीपर्यंत शिक्षण मुंबईतील सेंट झेवियर्स कॉलेजमधून पूर्ण केलं आणि KC law कॉलेजमधून LLB पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. कवी आणि गीतकार असलेल्या आदित्य यांना कलेचा वारसा घरातूनच मिळाला आहे. आदित्य यांचा My Thoughts in Black and White हा इंग्रजी भाषेतील कविता संग्रह प्रकाशित झाला. हा संग्रह मराठी आणि हिंदीतून देखील प्रकाशित झाला असून प्रितीश नंदी यांनी पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. ती जिथं ते म्हणतात की आदित्य ज्या प्रकारे सभोवतालच्या जगाचा शोध घेतो आणि स्वतःच्या अनुभवाच्या प्रकाशात त्याचा अर्थ लावतो ते त्याला आवडते. महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ठाकरेंच्या 14व्या पिढीतील आदित्य आपल्या कवितेत अनेकदा राजकीय विषय हाताळतात, यात आश्चर्य नाही. आदित्य यांच्या गीतांचा उम्मीद नावाचा अल्बम प्रकाशित झाला आहे, ज्यातील 8 गाणी त्यांनी लिहिली आहेत. उम्मीदमधील गीतांना शंकर महादेवन, सुरेश वाडकर, सुनिधी चौहान, कैलाश खेर यांनी स्वरसाज चढवलाय.
आदित्य ठाकरेंनी पहिल्यांदा 2019 साली विधानसभेची निवडणूक लढवली. निवडणूक लढवणारे आणि वैयक्तिकरित्या निवडणूक न लढवण्याची कौटुंबिक परंपरा खंडित करणारे ते ठाकरे कुटुंबातील पहिले सदस्य ठरले. 1966मध्ये शिवसेनेची स्थापना त्यांचे आजोबा बाळासाहेब ठाकरे यांनी केल्यापासून निवडणूक लढवणारे आदित्य ठाकरे हे कुटुंबातले पहिले व्यक्ती आहेत. आदित्य ठाकरे हे शिवसेनेची युवा शाखा असलेल्या युवा सेनेचे अध्यक्ष आहेत. 17 ऑक्टोबर 2010 रोजी युवा सेनेची स्थापना झाली होती, ज्याची महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, केरळ, बिहार आणि जम्मू काश्मीरमध्ये युनिट्स आहेत. आदित्य ठाकरे यांनी अनेक लोकप्रिय उपक्रम राबवले, ज्यामध्ये बसच्या वतीनं शालेय गणवेशातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवास पास दिले जातात. मॉल्स आणि रेस्टॉरंट्स रात्रभर सुरू ठेवण्याची परवानगी देऊन मुंबईच्या नाईट लाईफचं पुनरुज्जीवन आणि रूफटॉप हॉटेल सुरू करण्याचा प्रस्ताव त्यांनी राज्य सरकारला दिला आहे. ते म्हणतात की यामुळे शहर खुले होईल, राज्याचा महसूल वाढेल आणि मुंबई अधिक पर्यटन अनुकूल होईल. 2010 साली सच अ लॉंग जर्नी पुस्तकाच्या प्रती जाऊन त्यांनी केलेलं पहिलं आंदोलन आजही अनेकांना आठवत असेल. याबरोबरच मुंबई विद्यापीठाचे आणि विद्यार्थ्यांच्या संबंधातले अनेक प्रश्न सोडवण्यात त्यांचा सहभाग आहे. शिवसेना पक्ष आणखीन मजबूत करण्यासाठी आदित्य ठाकरेंनी जनसंपर्क वाढवण्यावरती भर दिलेला आहे. कुठलाही मुद्दा अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडण्यावरच त्यांचा भर असतो. त्यांच्या वर्तनात सुसंस्कृतपणा जाणवतो. शिक्षणाची साथ असल्यानं विषयातले बारकावे ते जाणून असतात. पर्यटन खात्याचे मंत्री असताना पर्यटनाच्या माध्यमातून आर्थिक स्रोत वाढावेत यासाठी अनेक पर्यटन स्थळाचा विकास व्हावा यासाठीच्या योजना त्यांनी सुरू केल्या आहेत. यामध्ये राजगडावरील रोपवे, मुंबईतील प्रसिद्ध राणीच्या बागेत पेंग्विन यावेत म्हणून त्यांनी प्रयत्न केले. तसेच त्यांच्यावर बांधकाम खात्याचा भार देखील नंतर आला होता. 2015च्या सुरुवातीला आदित्य ठाकरे यांनी नेट न्यूट्रॅलिटी मोहिमेला पाठिंबा दिला. या संदर्भात त्यांनी ट्रायला एक पत्र लिहिले होते. ठाण्याजवळ असलेल्या जव्हार मोखाडा येथील कुपोषणाचा आणि पाणी टंचाईचा मुद्दा उचलून धरत त्यांनी आदिवासी भागातील मूलभूत प्रश्नांना सरकारसमोर आणण्याचा प्रयत्न केला. आजवर व्हॅलेंटाईन डेला असणारा शिवसेनेचा विरोध आदित्य ठाकरेंमुळे मवाळ झाला. अधिकृतपणे निवडून येण्यापूर्वी आदित्य यांनी देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात काही प्रकल्पांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती, ज्यात प्रामुख्यानं महाराष्ट्रात एकेरी वापरल्या जाणाऱ्या प्लॅस्टिकवर बंदी होती. आदित्य यांना ब्रिटिश राजेशाहीचा इतिहास वाचायला आवडतो. त्यांना क्रिकेट देखील आवडते. लाखो लोकांचे जीवन बदलेल असं काहीतरी सकारात्मक करण्यासाठी ते उत्सुक आहेत. त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेसाठी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात ते सर्वाधिक चर्चिले गेलेले नेते आहेत. युवा सेनेच्या माध्यमातून हजारो तरुण स्वयंसेवकांना त्यांनी शिवसेनेत आणले. आदित्य ठाकरे अनेकदा वेगवेगळ्या कारणानं का होईना पण प्रत्येक वेळी चर्चेत असतात. आदित्य ठाकरे यांचं नाव बॉलिवूड तारका दिशा पटानी यांच्याशी जोडलं गेलं होतं, परंतु आदित्य यांनी यावर मौन सोडलं नाही. स्वभावानं ते आपले आजोबा बाळासाहेब ठाकरे यांच्या अगदी उलट आहेत. बाळासाहेब ठाकरे हे खूप आक्रमक होते, तर आदित्य ठाकरे त्यांच्या शांत स्वभावासाठी ओळखले जातात.
अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.